नमस्कार मंडळी, मी सरिता वाडकर. मी तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज पाऊस हा खूपच पडत आहे आणि वातावरणही खूप थंड थंड आहे. अशा वातावरणामध्ये काहीतरी तळलेलं चमचमीत गरमागरम खावंसं वाटतं हो ना? आज आम्ही चंदगडी कलाकार ग्रुप तुमच्यासमोर कुरकुरीत आणि चविष्ट फुटाण्याच्या डाळीच्या चकल्यांची रेसिपी शेअर करत आहोत. ही रेसिपी होते झटपट नाही खटपट अशी आहे. फुटाण्याची डाळ ही आम्ही गिरणीतच दळून घेतली आहे आणि तांदळाचं पीठ हे घरीच दळलेलं होतं, तेच आम्ही येथे यूज करत आहोत. फुटाण्याच्या डाळीचं पीठ हे 4 किलो घेतलेलं आहे आणि तांदळाचं पीठ हे 8 किलो घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ आणि डाळीचं पीठ हे चाळून एकत्र करायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये अर्धा किलो कडकडीत तापलेलं तेल ओतून हे पीठ एकत्र करून हातावरती चोळून घ्यायचं आहे.
याच्यानंतर आपण या पिठामध्ये साहित्य टाकून घेऊयात. तिखट 0.75 किलो, हळद 50 ग्रॅम, चवीनुसार मीठ, तीळ अर्धा किलो, ओवा 50 ग्रॅम, जिरे पाव किलो, आलं लसूण पेस्ट 5 पॉकेट्स हे सर्व एकत्र करूयात. नंतर या पिठामध्ये लागेल तेवढेच पाणी ओतून पीठ मळून घेऊयात. मळलेले गोळे एका परातमध्ये ठेवून देऊयात. तुम्ही बघू शकता आपली चूल पण पेटलेली आहे. आपण कढईमध्ये तेल ओतून ते गरम करायला ठेवूयात. इकडे आपले गोळे जे मळलेले आहेत ते आणखीन मळून घेऊयात आणि चकल्यांच्या आयटामध्ये भरून मस्तपैकी राऊंड करून तोडूयात. तेल पण आपलं गरम झालेलं आहे. तेलामध्ये चकली सोडूयात आणि मस्तपैकी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊयात. मित्रांनो, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा किती छान तळलेल्या आहेत चकल्या, कलर पण खूप छान आलेला आहे. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.